पालघर स्थानिक गुन्हे शाखेला जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस करण्यात मिळाले यश. 20 एप्रिलला दुपारी 12:30च्या सुमारास तलासरी येथे मुंबई अहमदाबाद महामार्गाचे मुंबई वाहिनीलगत 38 वर्षे संदीप पारधी हे त्यांची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 48 CT 7578 ह्या कारमधून उतरून लघुशंकेसाठी खाली उतरले होते. त्यानंतर 3 अनोळखी आरोपी मोटरसायकल घेऊन त्यांच्या गाडीच्या पुढे त्यांची मोटरसायकल आडवी लावली. त्यानंतर संदीप यांना जबरदस्तीने त्यांच्या कारमध्ये बसवून त्यांना पकडून ठेवले होते. त्यानंतर कारचा आरोपींनी ताबा घेऊन संदीप यांना तसेच गाडीमध्ये बसून तलासरी येथून कल्याण बायपास येथे घेऊन गेले. त्यानंतर संदीप यांच्या गळ्यातील सोन्याची चैन, सोन्याची अंगठी तसेच 5000 रुपये रक्कम आणि संदीप यांची कार असा एकूण 3,13,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन ते तेथून फरार झाले. तर या घटनेबाबत संदीप भैयालाल पारधी यांनी 22 एप्रिलला तलासरी पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025 भारतीय न्याय संहितेचे 2023चे कलम 140(3), 309(4) प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पालघरकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी फिर्यादी यांनी सांगितले की आरोपीने गुन्हा करताना वापरलेली काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल बाबत घटनास्थळ परिसरातील CCTV footage तपासले असता त्यांना 3 व्यक्ती हे गुजरात बाजूकडून महाराष्ट्रात आल्याचे दिसून आले. आरोपीने जी मोटरसायकल चोरीसाठी वापरली होती ती मोटरसायकल सुद्धा नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतून चोरी झाल्याबाबत माहिती मिळाली होती. तर गाडी क्रमांक MH 15 JR 4590 ही मोटरसायकल होती. तर नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा मोटरसायकल चोरी गेल्याबाबत गुन्हा दाखल झाल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून तसेच ठिकठिकाणी CCTV footage तपासून आरोपीचा शोध घेतला. आरोपी हा पुणे येथील मंचर येथे राहत होता. 29 वर्षे विशाल दत्तात्रय तादळे याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून माझ्यासोबत इतर 2 साथीदारी होते असे त्यांनी पोलिसांना सांगितले. तर आरोपीला 5 मेला अटक करण्यात आली असून चोरी झालेली स्विफ्ट डिझायर कार आणि मुद्देमालापैकी सोन्याची चैन विकून मिळालेली एकूण रक्कम 1,29,000 आणि सोन्याची अंगठी असा गुन्ह्यात चोरी झालेला 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंधे करत आहेत. आरोपी विशाल हा एक महिन्यापूर्वी तुरुंगातून सुटून आला असून त्याच्याविरुद्ध चोरी, जबरी चोरी, शरीर विरुद्धचे तसेच कस्टडीतून पळून जाणे असे गुन्हे दाखल आहेत. News police reporter Ashraf Khan, Talasari.